नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आपण पाहतो महादू व आकया मामाच्या तळावर आलेले असतात. महादू म्हणतो, अरे आता आपण इथून जात आहोत आणि मध्ये वाटेमध्ये मामा भेटलेत म्हणल्यावर आता तिथे जावं लागेल, मला मामांचं पाया पडावं लागेल. आकया म्हणतो, अरे काय गरज पडली, तिथं कशाला जातो आता तू, असं आकया महादूला म्हणू लागतो. महादू म्हणतो, अरे मामा म्हणजे आमचं देव आहेत आणि मामा आमचं कल्याण केलेत सर्व, आणि मला तिथं जावंच लागेल आणि मामांना भेटल्याबगैर मी तर काय जाणार नाही पुढे, मामांना आता भेटूनच जाल. आकाया म्हणतो, अरे मामा कोण आहेत मला माहीत आहे की, अकोळगावचं तांत्रिक आहेत ते. महादू म्हणतो, हे बघ अक्कया, तुझ्या तोंडाला येईल तसं काय बी बोलू नको, मामा म्हणजे देव आहेत आणि सर्वांचं चांगलं करतात, ते कल्याण करतात, तो वाटेल तसं बोलू नको. तुला यायचं असेल तर चल तिथं मामांपाशी, मामांना भेटू आपण. तसे बोलून महादू मामांपाशी जाऊ लागतो. अक्कया मनातल्या मनात बोलू लागतो, बरं ठीक आहे, आता हा जात आहे म्हटल्यावर आपणसुद्धा जाऊ, बघू मामा कोण आहेत ते. असे म्हणून तो मामांजवळ येतो. मामा त्याला विचारू लागतात, काय रे अक्कया, काय म्हणत होता तिकडे? अक्कोळचा तांत्रिक आहे का मी? अक्कया म्हणतो, मामा तसं कुठं काय म्हटलं मी? मामा म्हणतात, आता खोटं बोलू नको, काय म्हटलास मला ऐकायला येते, मैला मैलाचं समजतंय मला कोण काय बोलतंय ते. अक्कया म्हणतो, तसं नाही बोललं मामा मी. मामा म्हणतात, हे वा अक्कया, खोटं बोलू नको, काय खरं आहे ते सांग आणि काय बोललास ते सांग. दत्तू बोलू लागतो, अरे बाबा, मामांना सर्व समजतंय, लांब लांबचं कळतंय, तुमच्या मनात तर समजतंय की तुम्ही काय बोलता आणि काय नाही, आणि ते बोललेलं खरं आहे की नाही मामांना सांग. अक्कया म्हणतो, मी तसं काय बोललोच नाही तर तुम्ही काय बी सांगत आहात. बापू म्हणतो, ए बाबा, काय आहे ते सांग, आणि तू मामांना असं बोलला का, तुला काय कळतंय की नाही? पुढे मामा बोलू लागतात, अक्कया तू काय बोलला ते खरं सांग, कशाला खोटं बोलत आहेस? अक्कया म्हणतो, मामा मी तसं काय म्हटलंच नाही तर. मामा त्याला बोलू लागतात, हे बघ, तुला तर यायचं नव्हतं ना तळावर, एक तर तू आलास आणि वरनं काय बी बोलू लागला आहेस. अक्कया काही तो मान्य करत नाही, तो स्वतःचंच खरं करत असतो व बोलू लागतो की मी असं काही बोललंच नाही. पुढे आपण पाहतो इकडे पार्वतीबाई तो भात खात असते, तेवढ्यात तिथे श्याम येतो व तो म्हणू लागतो, अगं ते किती भात खाणार?
आता 2-3 दिवस झालं तू तेच भात खात आहेस, भिजवत आहेस आणि वाळवून परत तोच खाते. आता हे मग मामांना सांगायला पाहिजे मला, तू तळावरून आणले म्हणून तर तेच खात आहेस भात, ह्यानं तब्येत वगैरे बिघडलं ते तर काय करायचं? पार्वतीबाई म्हणते, तसं काय बी होणार नाही, तू नको त्याची काळजी करूस. महादू कुठे दिसला का तुला ते सांग मला आधी. आता दुसरा दिवस उजाडला आणि महादू अजून घरी आला नाही. आता ह्याला काय म्हणायचं, कुठे गेला असेल तो? श्याम म्हणतो, बघू मिळालंच, मी पण शोधत आहे त्याला, कुठे मिळतो बघू. तेवढ्यात तिथे सखू व तिचा पती येतो व ते विचारू लागतात, काय हो महादू आला की नाही घरी अजून? श्याम म्हणतो, अजून तर काय घरी आलेला नाही तो, कुठे गेला आहे कुणास ठाऊक. सखू म्हणू लागते, मग हे तर अवघडच झालं, अजून आलेला नाही म्हणल्यावर. श्याम म्हणू लागतो, असं समजलं आहे की महादू गेल्यापासून अकयासुद्धा घरी नाही आहे, ते दोघे मला वाटतं कुठेतरी गेले असतील. सखू म्हणते, मग तर अवघडच झालं म्हणायचं, ते दोघे गेलेत तर. बरं ठीक आहे, तुम्ही नका काळजी करू, मामा पाहतील, मामांचं लक्ष असेल त्याच्यावर. इकडे सखूचा पती म्हणतो, श्याम आपण दोघं पाहूया आणि तसेही आम्ही दोघं तळावर जात होतो, आता ही इथंच राहू दे आणि आपण दोघं तळावर जाऊ, तू तसेही जाणार होतास ना? श्याम म्हणतो, हो हो, मला तळावर जायचंच होतं. सखूचा पती म्हणतो, मग चल आपण दोघे तळावर जाऊ, मामांना विचारू महादू कुठे गेला आहे ते तरी समजेल आपणास. श्याम म्हणतो, बरं ठीक आहे, चल लवकर मग. इकडे आपण पाहतो मामा त्याला विचारत असतात, आकय्या तुझं काय आहे खरं सांग आणि किती अजून खोटे बोलणार आहेस? आकय्या म्हणतो, मामा मी तसं काय बोललोच नाही, तुम्ही उगाच काय बी बोलत आहात मला. आकय्या खोटं बोलत असतो व तो म्हणत असतो की मी काय बोललोच नाही. सर्व गाववाले त्याला बोलू लागतात, अरे मामांना सर्व समजतंय आणि तू काय बोललास ते सर्व कळतंय आणि काय खोटं बोलत आहेस आणि मामांना तू असे का बोललास? आकय्या म्हणतो, मी काय बोललोच नाही, मी का मान्य करू? मामा त्याला विचारू लागतात, हे बा आकय्या, तुला लास्ट विचारतो, काय आहे ते खरं सांग. आकय्या म्हणतो, मी बोललोच नाही, मी का मान्य करू? महादू म्हणतो, अरे काय असेल ते बोल की, एवढं काय हे करत आहेस तू आकय्या? आकय्या म्हणतो, अरे हे माझ्याकडून काही बी उगाच उगवून घेत आहेत आणि मी बोललोच नाही तसं, तर मी का हा म्हणू? तसे बोलताच मामा खूप चिडतात व खूप ओरडतात, तरी आकय्या काही मान्य करत नाही. गाववाले सर्व म्हणतात, मामा तुम्ही शांत राहा, आम्ही पाहतो काय आहे ते.
आणि ह्या आकय्याला डोकं नाही आहे, काय सुद्धा बोलत आहे आणि मान्यसुद्धा करत नाही आहे. तुम्ही शांत राहा मामा. बापू म्हणतो, मामा तुम्ही पाणी घ्या, पाणी प्या आधी. या माणसाला मी बघून घेतो काय करायचं ते, तुम्ही नका टेन्शन घेऊ त्याचं, तुम्ही नका काळजी करू. पुढे आपण पाहतो पार्वतीबाई रडत असते, हो म्हणत असते, महादू अजून आलेला नाही घरी, आता कसं व्हायचं, एकुलतं एक पोर आहे माझं, ह्यालासुद्धा कसं काय कळत नाही, ह्याची आई एवढी काळजी करते, ह्याला सांगितलं तरी तो जातोच कुठेतरी, काही ना काहीतरी कारभार करतच असतो. आता ह्याचं कसं व्हायचं, पुढे अजून ह्याचं लग्न करायचं आहे आणि आई किती दिवस ह्याला पाहणार आहे, ह्याला का समजत नाही कुणास ठाऊक. आणि हा आत्ताच असे वागतो तर पुढे कसं होईल, काय होईल ह्याचं. आणि मामाने सुद्धा सांगितलं आहे की आकय्यासोबत जाऊ नको म्हणून, आता तो त्याच्यासोबत गेला आहे, कसं करायचं मग मी, असे बोलत हुंदके देत ती रडत असते. अचानक तिला खोकला येऊ लागतं. सखू म्हणते, अहो तुम्ही थोडे शांत राहा, मामा आहेत पाहायला, तुम्ही नका त्रास करून घेऊ, त्याला काहीही होणार नाही. आणि आता हे दोघेसुद्धा गेले आहेत ना तळावर, मग ते येतीलच, सांगतील काय आहे ते. तुम्ही काय इतके काळजी करत आहात, मामांचं लक्ष आहे त्याच्यावर. इकडे आकय्याला सर्वजण लांब घेऊन जातात. मामा महादूला विचारू लागतात, काय र तुला किती वेळा सांगितलं आहे याच्या नादी लागू नको म्हणून, ह्याचं संगत ठेवू नको म्हणून. महादू म्हणतो, मामा मी कुठं काय केलं, तो स्वतःहून माझ्या मागं आला आणि मी सुद्धा येणार आहे असं बोलला. मामा म्हणतात, अरे मग तुला बोलता येतं की नाही, यायचं नाही म्हटल्यावर यायचं नाही असं त्याला बोलायचं की, तुझ्या संगत काय येईल तो. मामा मी त्याला बोललो होतं तरीसुद्धा तो काय ऐकला नाही, मी येणारच असे तो बोलला व माझ्यासोबत येऊ लागला. मामा म्हणतात, अरे तो काहीतरी फंद्यात अडकल व तुलासुद्धा तो ओढून घेईल, मग तेव्हा तुला कळेल काय होईल ते. त्या संगतीला राहू नको म्हणून तुला सांगितलं आहे, तुझ्या घरच्यांनासुद्धा मी सांगितलं आहे, हा माणूस काही बरोबर नाही आहे आणि ह्याच्या संगतीला लागू नको तू. महादू म्हणतो, होय मामा तुमचं ऐकल मी. पुढे मामा म्हणतात, आणि तो तसं बोलला होता की नाही, आणि तू का शांत राहिलास? महादू म्हणतो, आता मी काय सांगू मामा. मामा म्हणतात, काय सांगू म्हणजे, ते बोलला होता की नाही, तुला बोलायला येते की नाही, आणि आता काय सांगू म्हणजे काय बोलत आहेस तू? महादू शांत उभा राहतो. मामा म्हणतात, अरे महादू मी काहीतरी विचारत आहे तुला, त्यानं काय बोलला होता, तसे बोलला होता की नाही, अक्कोळचा तांत्रिक आहे मामा म्हणून. महादू म्हणतो, होय मामा त्यानं तसं बोलला होता. अरे मग हे त्याच्यासमोर सांगायला तुला काय झालं होतं, असे मामा त्याला म्हणतात. आणि आता तू सांगत आहेस असे, बरं जाऊ दे, आता पाहतो त्याला काय करायचं ते.
पुढे आपण पाहतो आकायाची पत्नी पार्वतीबाईकडे येते व म्हणू लागते, आम्हाला समजलं की दोघेही हे बाहेर गेले आहेत कुठेतरी आणि गावाबाहेर गेलेत आणि आता कशासाठी गेलेत आणि कधी येतील कुणास ठाऊक. पार्वतीबाई म्हणते, होय हे दोघे पण गेले आहेत, आता ह्यांचं कसं व्हायचं काय व्हायचं कुणास ठाऊक. रखमा बोलू लागते, आता मी ह्यासनी समजावलं आहे की बाहेर जायचं नाही वगैरे कुठे, पण ते काहीही ऐकत नाहीत, घरीसुद्धा लक्ष देत नाहीत आणि काम केलेलं चार पैकंसुद्धा घरी आणून देत नाहीत. कसं व्हायचं आमचंसुद्धा फार अवघड आहे. असं बोलत रखमासुद्धा रडू लागते व पार्वतीबाईला सांगू लागते, मला कालच समजलं होतं की हे दोघे कुठेतरी बाहेर गेलेत, पण वाटलं की रातच्याला येतील, पण ते काय आलेच नाहीत, म्हणून म्हटलं आता एकदा विचारून पाहू आणि रातच्याला मी तुमच्याकडे येणारच होते, पण म्हटलं की उद्या सकाळीच आता विचारू, काय असेल ते सांगू. पुढे आपण पाहतो तळावर श्याम व सखूचा पती दोघेही आलेले असतात व महादूबद्दल विचारपूस करत असतात व विचारतात, महादू कुठे दिसला का आणि मामा आता कुठे गेले आहेत, काही समजेल का? तळावरील चंदू सांगू लागतो, आता तर मामा ते दुसऱ्या गावी गेले आहेत गाराणं सोडवण्यासाठी. तात्या नावाचा एक माणूस इकडे आला होता, तिकडे ते गेले आहेत. श्याम विचारू लागतो, बरं मग आता कधी येतील मामा? चंदू सांगू लागतो, ते काय सांगता येणार नाही, आले तर आज येतील, नाही तर उद्याच्याला पण येऊ शकतील. पुढे श्याम बोलतो, बरं ठीक आहे, माझं एक काम करा, तुम्हाला महादू दिसला तर सांगावा धाडा. चंदू बोलू लागतो, हो मी सांगेन तसं तुम्हासनी. इकडे मामा म्हणत असतात, तुम्ही जिथं असशीला तिथून मला फक्त गारणं सांगितलं आणि माझं नाव जरी काढलं तर तुमचं सगळं चांगलं होईल आणि माझ्या स्थानावर येऊन सांगितलं तर उत्तमच आहे. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.